नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज मेथीचे पराठे बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे बघा, मी 3 वाट्या बेसन गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी 1 चमचा भरून मी बेसन घेतलेलं आहे. हा बघा, आणि एक बटाटा किसून घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत वाटीभर, थोडंसं ओवं घेतलेलं आहे आणि अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट केलेली आहे आणि अर्धा लिंबू पिळणार आहे, थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि हळद आणि लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. ही बघा, ही एवढी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. आता आपण पीठ भिजून घेऊया. हे बघा, मी याच्यामध्ये सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे. मी आता हा तुम्हाला पीठ मलून दाखवत आहे. हे बघा, आपलं पीठ मलून छानपैकी झालेलं आहे. मी आता तुम्हाला ह्याचा पराठा बनवून दाखवत आहे. पराठ्याला एवढा गोला घ्यायचा, छानपैकी मस्त पातळ लाट. हे बघा, मी लहान मुलांसाठी बनवत आहे म्हणून मी चौकोनी शेप दिलेला आहे. तुम्हाला पाहिजे तसा गोल बनवा, तिरकोनी बनवा आणि असे पण तुम्ही बनवू शकता. आता हा मी बनवून झालेला आहे. मी आता तव्यामध्ये घालत आहे. हे बघा, असं छानपैकी सुकून शेकून घ्यायचा. मी छोटे छोटेच केलेले आहेत, लहान मुलं आहेत ना माझ्या घरी, त्यांच्यासाठी. आपला पराठा रेडी झालेला आहे. हे बघा, आपले पराठे तयार झालेले आहेत बनवून. आम्ही टमाटा सॉसबरोबर पण खाऊ शकता आणि दह्याबरोबर पण खाऊ शकता. तुम्हाला माझी पराठ्याची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.